खासदार धैर्यशील माने यांच्याकडून बच्चे सावर्डे गावातील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी. गेल्या काही दिवसापासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे आणि वारणा धरणातील विसर्गामुळे वारणा नदीकाठच्या गावांना महापुराचा तडाखा बसला आहे. या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांनी बच्चे सावर्डे गावाला भेट दिली. यावेळी संपूर्ण गावाची पाहणी करून नुकसानीचा अंदाज घेतला. जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करून स्थलांतरित होण्याची विनंती केली. तसेच प्रशासनाने पूरग्रस्तांना सोयीसुविधा पुरवण्याच्या सूचना केल्या.
यावेळी पुराच्या काळामध्ये बच्चे सावर्डे, आमतेवाडी, शिंदेवाडी, देवाळे, नावली असा जाणारा रस्ता करण्यासाठी ग्रामस्थांनी मागणी केली. खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. सदर भेटीवेळी तहसीलदार माधवी शिंदे जाधव, बीडीओ सोनाली माडकर, विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे, सावर्डे गावचे सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, वारणा बँकेचे संचालक विनायक बांदल, ग्रामसेवक लता कणसे, तलाठी कपिल म्हैशाळे, कृषी अधिकारी कैलास कदम, डॉक्टर संदीप जाधव, गोपाळ पाटील, सोहन दळवी सरकार, बाजीराव बच्चे, चंद्रकांत बच्चे, रघुनाथ बच्चे, डॉक्टर अनिल सावंत, दीप्ती कोळेकर, डॉक्टर स्वाती पाटील, ओंकार चौगले, आबासो पाटील, H R Patil, Bharat Yadav, Sambhaji Patil, police Patil Sagar Yadav, आशा सेविका, ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील पाटील, बच्चे सावर्डे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.